नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पारंपरिक बाजरीचे शेंगोळे. थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि थंडीमध्ये बाजरी खाल्ली तर नक्कीच शरीराला उबदारपणा तर येतो, पण बाकीचे व्हिटॅमिन्स, प्रोटीन्स भरपूर सारे बाजरीतून आपल्याला मिळतात. चला तर वेळ न घालवता आपण याची साहित्यकृती पाहूया. पारंपरिक पद्धतीने आज पदार्थ हा आपण बनवत आहोत. त्याच्यासाठी आपल्याला सर्वात आधी मसाला करून घ्यायचा आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या, छोटासा खोबऱ्याचा तुकडा आणि अर्धा इंच आलं घेतलं. हे सगळं मिक्सरला घ्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर तीन ते चार हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचं आणि हा सगळा मसाला मिक्सरला आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एक कप आपण इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता मी दोन माणसांसाठी हा पदार्थ बनवते. तुम्हाला किती बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही इथं पिठाचं प्रमाण ठेवू शकता. एक कप मी बाजरीचं पीठ घेतलं, त्याचबरोबर दोन ते तीन चमचे म्हणजे पाव कप गव्हाचं पीठ घेतलं. बाजरीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो म्हणून थोडंसं आपल्याला इथं गव्हाचं पीठ किंवा बेसन पीठ वापरायचं. त्याचबरोबर अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतली. अर्धा चमचा आपण गरम मसाला घेतलेला आहे आणि जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण केलं ते वाटण एक चमचाभर घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं. एक चमचाभर तेल घ्यायचं याच्यामध्ये आणि हे पीठ आपण भाकरीचं पीठ जसं मळतो तसं भाकरीच्या पिठाप्रमाणे हे पीठ थोडं थोडं पाणी घालत आपल्याला मळून घ्यायचं. फार छान हा पदार्थ होतो. अगदी एका वेळेच्या जेवणासाठी तुम्ही भाकरी भाजी करण्यापेक्षा जर हा पदार्थ करून खाल्लात आणि गरमागरम थंडीमध्ये अगदी नक्कीच ह्याचा भरपूर फायदा होतो. थंडीमध्ये तर हा पदार्थ अगदी नक्कीच करून खा, कारण बाजरीचं पीठ आहे आणि बाजरीच्या पिठामध्ये बऱ्यापैकी उष्णता असते आणि आपल्या शरीराला उबदारपणा राहतो. तर हे पहा, थोडं थोडं पीठ घालत आता हे पीठ सॉरी पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. भाकरीचं पीठ जेवढं आपण मळतो तशा पद्धतीने मळायचं, जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्ट नाही, म्हणजे सैलसरही ठेवू नका आणि जास्ती घट्टही ठेवू नका. आता या पिठाचे मी छोटे छोटे गोळे करून घेते, तुम्ही पाहू शकत असाल. आणि आता हा एक गोळा घ्यायचा पोळपाटावरती, पहा इथे असं छान असं आपल्याला शेंगोळं बनवायचं आहे. पोळपाटावरती घ्यायचा, थोडंसं हाताला तेल लावून घ्या आणि तेलाच्या हाताने, कारण पीठ हाताला चिकटतं, मग हाताला थोडंसं तेल लावायचं आणि हे शेंगोळे बनवून घ्यायचे. हे पहा, अशा अशा आकाराचे बनवा किंवा गोल आकाराचे बनवा, छान होतात हे शेंगोळे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला याला आकार द्यायचा आहे किंवा मग अगदी तुम्हाला नाही जमलं तर गोल आकाराचे शेंगोळे बनवा. हे पहा, आता संपूर्ण सगळ्या पिठाचे आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचं. जास्ती हे जे आता मी हातावरती शेंगोळा बनवते आहे पोळपाटावरती, तो जाड ठेवू नका. जास्ती जाड ठेवला तर लवकर शिजत नाहीत, म्हणून काय करायचं, होईल तेवढं ते मिडियम ठेवायचं, पातळही ठेवू नका आणि जाडही ठेवू नका. हे पहा, अशा प्रकारे सगळे शेंगोळे मी करून घेतलेले आहेत आणि आता आपण ह्याची फोडणी करूया.
दोन व्यक्तींसाठी एवढं पीठ पुष्कळ होतं आणि चांगला पोटभरीचा हा जो पदार्थ आहे हा पोटभरीचा पदार्थ होऊ शकतो. एक पळीभर तेलावरती आता आपल्याला हे फोडणीला टाकायचं आहे. कढई छान गरम झाली, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घ्यायची, छोटा चमचा मोहरी घेऊया. मोहरी तडतडली की आपल्याला बाकीचे मसाले घ्यायचे आहेत. छान अशी मोहरी तडतडून द्यायची. अर्धा चमचा हळद घेऊ, छोटा अर्धा चमचा हळद, छोटा अर्धा चमचा हिंग घ्यायचा. त्याचबरोबर एक छो छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घ्यायचा आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नाही घेतला तरी हे शेंगोळ्याचा रस्सा चवीला फार छान लागतो. पण मला शेंगोळ्याच्या रस्स्यामध्ये कांदा आवडतो म्हणून मी थोडासा कांदा घेतला. त्याचबरोबर कढीपत्त्याची तीन ते चार पानं घ्यायची आणि छान असा हा पूर्ण कांदा लालसर परतून झाला की टोमॅटो घेऊया. टोमॅटो ही ऑप्शनल आहे, मला टोमॅटो आवडतो म्हणून घेतलेला आहे मी. तुम्हाला जर टोमॅटो चालत नसेल तर नाही घेतला तरी चालेल. छोटासा टोमॅटो मी बारीक चिरून घेतला. त्याचबरोबर हिरवं वाटण जे आपण वाटून घेतलेलं आहे हिरव्या मिरचीचं, ते वाटण मी दोन चमचे घेतले. असं खमंग असं हे आपल्याला वाटण परतून घ्यायचं. छान असा सुगंध सुटेपर्यंत, पूर्ण त्याचा कच्चा वास जाईपर्यंत हे वाटण आणि हा मसाला परतून घ्यायचा. आणि शेंगोळ्याचा जो रस्सा आपण आज बनवणार आहोत तो रस्सा साधारण पातळच असतो. अर्धा चमचा इथं मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, पण आपण हिरवी मिरची घेतली. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुमच्याकडे असेल तर कांदा लसूण मसाला घ्या, नसेल तर लाल मिरची पावडर किंवा रोजच्या वापरातला मसाला घेतला तरी चालेल. आता हे छान खरपूस सगळं परतून झालं. आता आपण याच्यामध्ये पाणी घेऊया. आता मी दोन व्यक्तींसाठी इथं हे शेंगोळे बनवत आहे, पण तुम्हाला जर जास्ती व्यक्तींसाठी बनवायचे असतील तर पाण्याचं प्रमाण, मसाल्याचं प्रमाण तुमच्या अंदाजाने ठेवा इथे. आता इथं पाणी मी घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेऊया आणि या पाण्याला आपल्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. पाहू शकत असाल तुम्ही, शेंगोळ्याचा जो हा रस्सा आपण बनवतोय हा रस्सा पातळ असतो, घट्ट रस्सा नसतो. जेवढा तुम्ही रस्सा पातळ ठेवणार तेवढे शेंगोळे चवीला फार छान लागतात. आता ह्याला छान अशी उकळी आली की आपल्याला हे जे आपण बाजरीचे शेंगोळे बनवून ठेवले ते शेंगोळे सोडूया. सुंदर चवीचा हा पदार्थ होतो. तुम्ही आता थंडीचे दिवस आहेत, गरमागरम थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही या पदार्थाचा स्वाद घेऊ शकता. अशी तर बाजरीची भाकरी मुलं घरामध्ये खात नाहीत, काळी भाकरी दिसते, कोणाला बाजरी आवडत नाही. तर थंडीच्या दिवसामध्ये जर खात नसतील बाजरी, अशी जर खात नसतील तर थंडीच्या दिवसामध्ये असा हा पदार्थ करून तुम्ही नक्कीच खाऊ घालू शकता. एक दहा मिनिटासाठी हे शेंगोळे छान असे उकळून द्यायचे रश्श्यामध्ये. आपल्याला गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती हे शिजू द्यायचे, चांगलं व्यवस्थित शिजून द्या आणि मग तुम्ही खाण्यासाठी हा पदार्थ घेऊ शकता. तर हे पहा, एक दहा मिनिट छान असा उकळून द्यायचा आहे हा पदार्थ.
इतका सु सुगंध इतका सुंदर सुटलेला आहे घरामध्ये शेंगोळ्याचा. पहा, आणि अशा प्रकारे दहा मिनिट शेंगोळे दहा ते बारा मिनटं मी उकळून दिले. छान असे हे शेंगोळे शिजलेले आहेत आपले. आता आपण सर्व करूया. गरमागरम वाफाळते शेंगोळे अगदी चवीला फार छान लागतात आणि पारंपरिक पदार्थ आहे. तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी मित्रमैत्रिणींना शेअर करा. पहा, इथे दोन व्यक्तींसाठी शेंगोळा मी इथं बनवलेला आहे. फार छान चवीचा होतो. मी बाजरीचे बनवलेले आहेत, पण असा ज्वारी किंवा गव्हाचेही शेंगोळे तुम्ही बनवू शकता. आणि अशा पद्धतीने आता थोडंसं आपल्याला लिंबू पळ पिळायचा आहे याच्यामध्ये आणि छान असा याचा स्वाद घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने थंडीचे दिवस हिवाळा स्पेशल तुम्ही शेंगोळे बाजरीचे करून पहा, खाऊन पहा. थोडंसं आपल्याला लिंबू पिळायचं आणि लिंबाच्या स्वादाबरोबर या शेंगोळ्याचा स्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद मंडळी.